नमस्कार, मी Vijaya Waman. तुमच्या निरीक्षणात आलं की नाही माहित नाही, मात्र अजित पवारांना पुन्हा एकदा डिमांड आलंय. कारण ठरतंय पवारांनी केलेल्या २ सेटलमेंट. विषय बारामतीचा असला तरी अजित पवार अजून संपले नाहीयेत, किंबहुना पवारांनी अजून थोडा काळ त्यासाठी ठेवलाय. विषय बारामतीचा असला तरी विधानसभा सोप्या नसतील, कारण पवार लावत असलेली फिल्डिंग. लोकसभेला सुप्रिया आणि विधानसभेला दादा हे बारामतीकरांचं समीकरण ठरलेलंच आहे आणि हे समीकरण पवारांना मोडणं आता कठीण आहे. म्हणूनच अजित पवारांचा सख्खा भाऊ यामध्ये ऍक्टिव्ह झाला. अजित पवारांना चेकमेट करण्यासाठी पवार नात्यागोत्यांचा डाव टाकतील, तो कसा तेच आपण समजून घेणार आहोत. नेमकं घडलंय काय? शरद पवारांच्या कुटुंबातील फूट ही अगदी अलीकडची आणि देश पातळीवर चर्चेचा विषय ठरलेली आहे. लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं त्याचा पहिला अंक संपूर्ण देशानं पाहिला. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या लढाईमध्ये सुप्रिया सुळे यांची सरशी झाली, पण तरीही त्यावर मात करण्यासाठी अजित पवार यांनी त्यांच्या पत्नीला थेट राज्यसभेवर पाठवलं. सुनेत्रा पवार राज्यसभेवर जात असल्यानं तांत्रिकदृष्ट्या बारामतीतून आता संसदेत 3 खासदार असतील, सुप्रिया सुळे, शरद पवार आणि सुनेत्रा पवार. सुनेत्रा पवार आणि शरद पवार जरी एकाच सभागृहाच्या सदस्य असले तरी सुद्धा त्यांचा खरा सामना हा सुप्रिया सुळे यांच्याशीच असल्याचं त्यांच्या राज्यसभेच्या नियुक्तीवरून दिसतंय. असं नसतं तर गेल्या अनेक वर्षात त्यांच्या समोर राज्यसभेवर जाण्याच्या अनेक संधी होत्याच. या पवार विरुद्ध पवार संघर्षाचा दुसरा अंक आता विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण ठरत आहे ते म्हणजे युगेंद्र पवार. विधानसभा निवडणुकांमध्ये बारामती मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून युगेंद्र पवार हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. कार्यकर्तेही त्यांच्या उमेदवारीची मागणी करतायत. युगेंद्र हे अजित पवार यांचे सख्खे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. म्हणजेच युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे आहेत. युगेंद्र पवार हे सध्या बारामतीमध्ये जोरदार मोर्चे बांधणी करतायत, जनता दरबार घेतायत आणि सेम अजित पवार पॅटर्न फॉलो करतायत. लोकांच्या भेटीगाठी घेतायत, तसंच शरद पवार सुद्धा त्यांना त्यांच्या बरोबर घेऊन फिरतायत. बारामतीमध्ये युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत प्रत्यक्षात अवतरलीच तर महाराष्ट्राला आणखी एका काका पुतण्याच्या राजकीय संघर्षाचा अध्याय पाहायला मिळणार आहे. त्याची पूर्वपीठिका तशी युगेंद्र पवारांनी त्यांच्या काकू सुनेत्रा पवार यांच्या विरोधात प्रचार करून तयार करून ठेवलीच आहे. पवार विरुद्ध पवार संघर्षाच्या पहिल्या अंकात अजित पवार यांनी त्यांची पत्नी सुनेत्रा आणि 2 मुलं पार्थ आणि जय विरुद्ध उर्वरित पवार कुटुंबीय अशी लढत दिसून आलेली होती. शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि त्यांचे कुटुंबीय.
श्रीनिवास पवार आणि त्यांचे कुटुंबीय अशी बरीच मंडळी लोकसभेला अजित पवार यांच्या विरोधामध्ये प्रचारामध्ये ऍक्टिव्ह झालेले होते. हा अजित पवार यांना विरोध नसून काका शरद पवार यांना पाठिंबा आहे असं सगळ्यांनाच वारंवार सांगितलं जात होतं. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांची पत्नी शर्मिला यांनी केलेला प्रचार हा निर्णायक ठरला होता. अजित पवार यांचा सख्खा भाऊ सुद्धा त्यांच्याबरोबर नसल्याचा संदेश त्यातून मतदारांपर्यंत पोहोचलेला होता. श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार यांचा हा प्रचार पुत्र युगेंद्र पवार यांच्या राजकीय पदार्पणाची तयारी असल्याची चर्चा सध्या बारामतीसह महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदारपणे रंगली आहे. कारण लोकसभा निवडणुकांपर्यंत युगेंद्र पवार बारामतीतल्या राजकीय वर्तुळात अजिबात सक्रिय नव्हते. आता मात्र ते जोरदारपणे सक्रिय झालेले आहेत. युगेंद्र पवार हे उच्च शिक्षित आहेत असं त्यांचं कौतुक आत्या सुप्रिया सुळे यांनी अनेकदा केलं. तसंच ते आयोजित करत असलेल्या कुस्ती स्पर्धांचं सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे कौतुक सुद्धा केलेलं आहे. युगेंद्र पवारांना बारामतीमधून तिकीट मिळालं म्हणजे तिकीट मिळेल की नाही हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. त्यात ते खरंच निवडून आले तर लोकप्रतिनिधी झालेले ते सहावे पवार ठरतील. तसेच अनंतराव पवारांच्या कुटुंबातले तिसरे लोकप्रतिनिधी ठरतील. पवार कुटुंबाची राजकीय वाटचाल ही शरद पवार यांच्या आई शारदाबाई पवार यांच्यापासून सुरू झालेली आहे. शारदाबाई स्वतः त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाकडून लोकल बोर्डावर निवडून आलेल्या होत्या. तिथून सुरू झालेली पवार कुटुंबाची राजकीय वाटचाल आज चौथ्या पिढीपर्यंत येऊन पोहोचली. शरद पवार यांचे आणखी एक भाऊ अनंतराव पवार यांचे पुत्र अजित पवार हे सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे आमदार आहेत. त्यांची पत्नी सुनेत्रा पवार आता नुकत्याच राज्यसभेवरती खासदार म्हणून सुद्धा निवडून गेल्या. शिवाय त्यांचे पुत्र पार्थ पवार यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मावळमधून खासदारकी लढवली होती आणि त्या ठिकाणी मात्र त्यांचा पराभव झाला होता. पवार घराण्याने पराभव बघितला नाही, मात्र पार्थ पवार आणि सुनेत्रा पवारांमुळे तो पराभव पाहावा लागला. अनंतराव पवार यांचे दुसरे पुत्र आणि अजित पवार यांचे सख्खे लहान भाऊ श्रीनिवास पवार. याच श्रीनिवास पवारांच्या घरी अजित पवार यांनी तळ ठोकला होता, जेव्हा पहाटेच्या शपथविधीनंतर मीडिया ही अजित पवारांच्या मागे लागली होती. या श्रीनिवास पवारांचा मुलगा युगेंद्र पवार सध्या बारामतीमध्ये सतत दौरे करतायत आणि विधानसभेसाठी मोर्चेबांधणी सुद्धा करतायत. पवार कुटुंब आणि त्यांचा गोतावळा हा फार मोठा आहे. वेगवेगळे भाऊ आणि त्यांची मुलं वेगवेगळ्या उद्योगधंद्यांमध्ये, त्यापैकी प्रतापराव पवार आणि त्यांचे पुत्र अभिजित पवार हे सकाळ माध्यम समूह चालवतात. त्यासोबतच महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक बडं नाव म्हणजे दिवंगत शेकाप नेते ND Patil हे शरद पवार यांची बहीण सरोज पाटील यांचे पती होते.
राजकीय फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा आणि पुत्र जय आणि पार्थ एका बाजूला, तर पवार कुटुंबातील राजकारणात असलेली इतर सर्व मंडळी दुसऱ्या बाजूला असं चित्र आहे. पवार कुटुंबाच्या राजकारणात नसलेल्या सदस्यांपैकी श्रीनिवास पवार वगळता इतर कोणीही थेट व जाहीरपणे अजित पवारांविरोधात भूमिका घेतलेली नव्हती. परंतु आता सुनेत्रा पवारांना लोकसभा निवडणुकांमध्ये बारामती मतदारसंघातून सुद्धा लीड मिळू शकलेलं नाही, ही अजित पवारांसाठी धोक्याची घंटा. त्यामुळे बारामतीत अजित पवार पराभूत होऊच शकत नाही हे परसेप्शन ठरवणं सुद्धा चुकीचं ठरतंय. परंतु बारामतीच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने अजित पवार ऍक्टिव्ह झालेले आहे त्यातून हे तर स्पष्ट आहे की अजित पवारांना पुन्हा डिमांड आलंय आणि त्याला कारण ठरलंय पवारांच्या २ सेटलमेंट, एक श्रीनिवास पवार आणि 2 युगेंद्र पवार. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? बारामतीमध्ये शरद पवार अजित पवारांचा पराभव करू शकतील का? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.